तर झाले कारण ना कळले त्याला, गंधासाठी फुलझाडांची बोली लागत आहे. रवींद्र सर.
गझल सादर करण्याअगोदर एक मतला आणि दोन छोटे शेर घेतो. असे झोपडी छोटीशी पण, असे झोपडी छोटीशी पण महाल असते त्याची त्याला, लेक जन्मली जरी सावळी परी वाटते त्याची त्याला. आणि थोडा हटके शेर आहेत, दुसरे दोन छोटे शेर आहेत. देतो वयास चकवा तो चेहरा असा की, देतो वयास चकवा तो चेहरा असा की, बघता वयस्क सुद्धा येतो वयात आहे. देतो वयास चकवा तो चेहरा असा की, बघता वयस्क सुद्धा येतो वयात आहे. अमृत जास वाटते आहे नितांत दारू, अमृत जास वाटत आहे नितांत दारू, मिटते तलब कधी ना त्याची चाहत आहे. आणि गझल घेतोय. भेट घ्यायला निघतात लोक वेळ ठरवून येते, भेट घ्यायला निघतात लोक वेळ ठरवून येते, नाही कुणास भेटत कोणी वेळ काढून येते, नाही कुणास भेटत कोणी वेळ काढून येते. हात फिरविला हळूच केव्हा केसात तिच्या कुरळ्या, हात फिरविला हळूच केव्हा केसात तिच्या कुरळ्या, तिथून बसलो तिचा सावळा कृष्ण होऊन येते, तिथून बसलो तिचा सावळा कृष्ण होऊन येते. जगण्यापुरता जगू न शकले त्यांचे विचार येते, जगण्यापुरता जगू न शकले त्यांचे विचार मेले, जगायचे ना कुणी राहते कुणा वाचून येते. येत नाहीत कुणी पाहुणे घरी वस्तीस कारण. शेर बघा, येत नाहीत कुणी पाहुणे घरी वस्तीस कारण, घरपण गेले माणुसकीला दूर सोडून येते, घरपण गेले माणुसकीला दूर सोडून येते. भान राहिले नाही कुठले मला वयाचे आता, भान राहिले नाही कुठले मला वयाचे आता, उपवर आहे स्वतःच म्हणतो तिला पाहून येते, उपवर आहे स्वतःच म्हणतो तिला पाहून येते. जिथे इमारत लखलख करते तिथे उतरले तारे, जिथे इमारत लखलख करते तिथे उतरले तारे, छप्पर नाही म्हणून बसतो तिमिर दाटून येते, छप्पर नाही म्हणून बसतो तिमिर दाटून येते. जिवंत होता तोवर त्याची निंदा केली नुसती, जिवंत होता तोवर त्याची निंदा केली नुसती, तृप्त तिथे तो होणार कसा फुल वाहून येते. आणि माननीय अध्यक्ष सर, गझल बघा, शेवटचा शेर आहे. हिमालयाचे करू काय मी, हिमालयाचे करू काय मी मलाच गोठत आहे. हिमालयाचे करू काय मी मलाच गोठत आहे. दे ओठांना तप्त उन्हाचे ओठ चुंबून येते. दे ओठांना तप्त उन्हाचे ओठ चुंबून येते. धन्यवाद.
खूप छान.